नमस्कार मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये एकशे पंच्याऐंशी गावातील police Patil रिक्त पदाची भरतीसाठी चार नऊ दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी आरक्षित रिक्त पदाची गावानुसार यादी आलेली आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये गावाची यादी बघूया. इथे आरक्षणाचं नाव दिले, तालुका दिले आणि रिक्त गावाची नावे दिलेली आहे. आणि इकडे राईट साईडला रिक्त गावे महिलांना जी आरक्षित आहे ते गावाची नावे दिलेली आहे. ठीक आहे, तर तुमचं गाव याच्यामध्ये येते का ते तुम्ही बघू शकता. इथे अनुसूचित जातीमध्ये जालनामध्ये आंबेडकर नगर, अकार देऊळगाव, साळेगाव जालना, पाष्टा धाडेगाव, ब्राह्मणखेडा, मानेगाव, जागीर, बापकळ, घाणेवाडी, बठाणबू, नावा, इथे गवळी पोखरी, तातेवाडी, चित चितळी पुतळी, नसडगाव हे आहे. आणि बदनापूर तालुक्यामधील हलदोला आणि देवपिंपळगाव हे अनुसूचित जातीसाठी आरक्षण आहे. आणि इथे महिलांसाठी जालना तालुक्यामध्ये इथे नावे दिलेली आहे तांदूळवाडी, बोरखेडी, बीबी, गणेशपूर आणि माळशेंद्रा. ठीक आहे, आता एक ते अनुसूचित जमातीचं बघूया मित्रांनो, सगळं बघणार आहेत. आणि तुम्ही जर नवीन जर असाल मित्रांनो, याच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओ येणार आहे, सिलेबस अभ्यास कसा करायचा आणि संपूर्ण लेक्चर येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथे जालनामध्ये अनुसूचित जमातीचं बघतोय, पानशेंद्रा, थार, माळी, पिंपळगाव, वरुड, निपाणी, पोखरी, हस्ते पिंपळगाव, नेर. ठीक आहे, आणि बदनापूर तालुक्यात भिलपुरी, चित्तोडा, हनुमाननगर आणि इथे डोंगरगाव हे आहे अनुसूचित जमातीचं. आता महिलासाठी कोणते कोणते गाव आहे, एक रामखेडा, बाजार, वाहेगाव, पाथुर्डी, ढगी, ठीक आहे, इथे ती गावे आहे. आणि विशेष मागास प्रवर्ग जालनामध्ये हस्तवन, दुधना, काळेगाव आणि बदनापूर तालुक्यात बावनी पांगरी हे विशेष मागास वर्ग प्रवर्गासाठी आहे. आणि शंभू सावरगाव हे महिलांसाठी आरक्षित आहे.
आता विमुक्त जाती अ याच्या जालन्यामध्ये पोमना नाईक, पोमा नाईक तांडा, भानू नाईक तांडा, पत्रा तांडा इथे आहे आरक्षित आणि महिलांसाठी मोहाडी येथे आहे. तर भटक्या जमाती ब जालना मजरेवाडी, सावंगी तल सावंगी तलान, कुंभेफळ आणि पीरपिंपळ गाव आणि इकडे महिलांसाठी सिंधी, काळेगाव, खरबुडी. तर भटक्या जमाती क इथे जालनामध्ये पोखरी शिंगाडे, पुणेगाव, पोकळ वडगाव आणि बदनापूरमध्ये उज्जैनपुरी, रोशनगाव हे आहेत. आणि महिलांसाठी बघून घेऊया, हेसवन आणि कुसळी येथे महिलांसाठी राखीव जागा आहे. भटक्या जमाती ड, आता जालनामध्ये वंजार, उमरद, पिंपळवाडी आणि बदनापूरमध्ये अकोला हे भटक्या जमाती डसाठी जागा आहे. आता महिलांसाठी बघून घेऊया, दरेगाव, नेर आणि कंडारी हे आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल, ठीक आहे, तर याचे संपूर्ण जे police Patil आहे त्याचे पी डी एफ मिळून जाईल. त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सॲपवरती मॅसेज करा, police Patil P D F म्हणून तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. आणि त्याची किंमत असेल तीनशे पन्नास रुपये. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल. आणि याच्यामध्ये संपूर्ण सिलेबस कवर, जो का विषय ज्या ज्या विषयावर प्रश्न येणार आहे तो संपूर्ण कवर केलेला आहे. प्लस पी वाय क्यू आहे याच्यामध्ये अगोदर आलेले प्रश्न. ठीक आहे. तर आता जालना झालं आपलं. इतर मागास प्रवर्ग जालनामध्ये वरखेड, देवमूर्ती, धावेडी, वखारी, रेवगाव, सामनगाव, पाहेगाव, गोलापांगरी, टाकरवन, मोतीगव्हाण, माळेगाव, कडवंची, उटवत, कचेरवाडी, लोंढ्याचीवाडी हे आहेत. आणि बदनापूरमध्ये मेवाणा, धनगरवाडी, ढाल ढासला, नाणेगाव, गेवराई बाजार, वरुळी, वाघूळ, नजीक पांगरी, चनेगाव हे आहेत इतर मागास वर्गासाठी. आता महिलांसाठी त्यांच्यामध्ये बघूया, बेथलम, कुंभेफळ, सिंदखेड, नागपूर नाही नाग नागापूर, गुंडेवाडी, थेरगाव, गोंदेगाव, खनेपुरी. ठीक आहे. आणि कस्तुरवाडी, हिवराराळा हिवराराळा कन क किनोळा. ठीक आहे, हे आहेत.
आता सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी जालनामध्ये जेतापूर, व वडीवाडी, सावरगाव, भागडे, सोमनाथ, ठीक आहे, जळगाव आणि पारेगाव, बोरगाव, धारा, दरेगाव, जालना, धारकल्याण, ममदाबाद आणि पिंपरी डुकरी. ठीक आहे. आता महिलांसाठी बघूया इथे हातवन, कार्ला, श्रीकृष्ण नगर. ठीक आहे. आता बदनापूरमध्ये शैक्षणिक मागास शैक्षणिक प्रवर्गासाठी डोंगरगाव आणि निकळक. ठीक आहे. आणि इथे महिलांसाठी चिखली, मांजरगाव आणि राळा. ठीक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक. आता इथे जालन्यामध्ये भिलपुरी खुर्द, इस्लामवाडी, वडगाव, खा खोडेपुरी, घोडेगाव आणि बदनापूर तालुक्यात सिरसगाववाडी, घाटी, शेलगाव, सागरवाडी, असरखेडा, तळणी, भाकरवाडी, रांजणगाव, इथे हिवरादाभाडी, गोकुळवाडी, विल्हेवाडी आणि आणवी. आणि महिलांसाठी आहे इथे लोधेवाडी, मसला आणि धामणगाव. ठीक आहे. आता समोर बघूया अराखीव. ठीक आहे. अराखीव जालनामध्ये पळसखेडा, बाजी उमरत तांडा, शिवनगर, राठोडनगर, उखळी, काकडा, गेटुळी, रोह रोहनवाडी, अं अंतरवाला, शिवनी, पांचन वडगाव, दहीफळ, एरनवडगाव, सोनदेव, तांदूळवाडी आणि इदलकरवाडी. ठीक आहे. आणि बदनापूर तालुक्यामध्ये खडकवाडी, राजेवाडी, राजेवाडी से खामगाव, दगडवाडी, माळेगाव, पठारदेऊळगाव, इथे मालेवाडी, वाघुर्डो, दावलवाडी, बूट बुटेगाव, दुधनवाडी, नांदखेडा आणि वंजारवाडी. ठीक आहे मित्रांनो, हे बदनापूर तालुक्यातलं झालं. आता राखीवच्या महिलांसाठी बघून घेऊया. तर इथे कैलासनगर, सावरगाव, हडप, साळेगाव, लक्ष्मणनगर, पीरवाडी, वाकुळणी, भराडखेडा, पानखेडा, धोपटेश्वर, मात्रेवाडी, असोला, भातखेडा आणि पाडळी. ठीक आहे.
तर याच्यामध्ये एकूण प्रवर्गनिहाय रिक्त पदाच्या तीस टक्के पदे ही महिलांसाठी आरक्षित असतील. त्याचा तपशील खालीलप्रमाणे दिलेला आहे मित्रांनो. म्हणजे महिलांसाठी याच्यामध्ये तीस पर्सेंट राखीव जागा असे आहे. तर जातीनुसार इथे दिलेलं आहे. तर एकूण अनुसूचित जातीच्या किती भरवायच्या आहेत? चोवीस. तर त्याच्यामध्ये तीस पर्सेंट महिलांना किती? सात पदे आहे. अनुसूचित जमातीच्या सोळा पदे भरवायच्या आहे, महिलांसाठी किती? पाच. आता हे विमा प्रच्या चार एक असे दिलेले आहे, विजाच्या पण चार एक दिलेले आहे आणि भजबच्या सहा दोन, भटक्या जाती जमातीच्या सात दोन दिलेल्या आहे कच्या आणि भज डच्या पाच दोन असे आणि इतर मागासवर्गीयाच्या चौतीस दहा असे हे अराखीव पद दिलेले आहे मित्रांनो. एकूण एकशे पंच्याऐंशी, त्याच्यापैकी छप्पन राखीव पद आहे महिलांसाठी तीस पर्सेंट आरक्षणाचं. तर आहे तुम्हाला समजलं असेल आणि आणखी अपडेट येत राहील, जाहिरात लवकरच येणार आहे. तर व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.